वळूयात पुढच्या बातमीकडे. कुकडी प्रकल्पामधून पाण्याचं आवर्तन सुरू केलं गेलंय. पिण्यासाठी आणि शेतीसाठी पाणी वापरता येणार आहे. अनेक तालुक्यांना त्यामुळे मोठा दिलासा मिळालाय. पिंपळगाव जोग धरणामधून महिनाभर हे पाणी सोडलं जाणार आहे. कुकडी प्रकल्पामधून उत्तर पुणे जिल्ह्यामधील जुन्नर, शिरूर तर अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसाठी ऐन उन्हाळ्यामध्ये शेती आणि पिण्यासाठी पाण्याचं आवर्तन सोडण्यात आलंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. यावेळी पिंपळगाव जोग या धरणामधून पुढील महिनाभर पाणी सोडणार असल्याने पाण्याचा प्रश्न सुटणार. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहूयात.
उन्हाळा चालू झाला की शेतकऱ्यांपुढे प्रश्न होतो तो पाण्याचा आणि त्याच पाण्याच्या प्रश्नासाठी खऱ्या अर्थानं धावाधाव होते. आज पुणे आणि अहिल्यानगरच्या सीमेवरती असणाऱ्या कुकडी कालव्यातून आता पिंपळजोग धरणातून पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि जवळपास एक महिनाभर या अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी हा कालवा वरदान ठरणार आहे. आणि माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय समाधान आहे तुमच्या चेहऱ्यावरती?
सर, आज खूप समाधान आणि खूप आनंद होतोय की आज आपला सूर्य जणू आग ओकतोय अशा परिस्थितीमध्ये कुकडी कालव्याने आज आम्हाला पाणी सोडले. म्हणजे आज जे आपण जून जुलैमध्ये जो वातावरण होतं असं वातावरण चक्क नारायणगावमध्ये झालेलं आहे. शेतकऱ्याच्या दृष्टीने आज हे जणू पाणी वरदान ठरलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आज प्रत्येक शेतकरी नारायणगावमध्ये खुश आहे. कारण याचं कारण असं आहे की शेतकऱ्याची पिकं सगळे जगू राहिलेत आणि शेतकऱ्यांच्या प्राण्यांसाठी सुद्धा खूप हे पाणी वरदान ठरलेलं आहे.
नक्कीच शेतकऱ्यांना आणि त्यांच्या पशुधनासाठी आवश्यक असणारं पाणी या कुकडी धरणातून वाहू लागल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसू लागला. अमोल दरेकर, Jai Maharashtra, अहिल्यानगर.